हाय हॅलो नमस्कार. आज विशाल पण घरीच आहे आणि ही आहे मानू. तर ह्या मानूसाठी मी ड्रेस शिवलाय आणि तिचे एक्सायटमेंट बघा किती सुंदर, म्हणजे किती तिला आवडलं. ती खूप एक्सायटेड होती की मला हे ड्रेस कधी शिवता कधी शिवता, रोज मला विचारित होती. आणि दोघी बहिणींना सेम सेम ड्रेस शिवलेले आहेत. तर मग त्या ड्रेसचं शूट घेत होते, तर म्हटलं तुमच्याशी थोडंसं हे करावं. ड्रेस मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. तर बघा मानू दाखव. हां, खूप आवडला मानूला ड्रेस नाही का, आणि खूप सुंदर दिसतो हे ड्रेस. पार्टीवेअर साठी सुद्धा तुम्ही घालू शकता, डेली यूजसुद्धा तुम्ही करू शकता, किंवा खूप मस्त आहे. लागन लागन. हां, खूप छान ड्रेस आहे. आणि पुढं बघ आता, आता पुढं बघ, पुढं बघ मानू. हां, आवडला का तुला ड्रेस? सांग बरं, काय सांगशील? ड्रेस आवडला ना? किती आवडला? लय आवडला. हां
अजून नाही शिव मम्मी तिची कस.
हां, ते एक दाखव ना, दुसरा कुठे गेला ते, ते दाखव ना विशाल. हां विशाल तू दाखव तिथे जाऊन. अजून एक शिवलाय, हे बघा, अजून हे एक अजून एक शिवलाय. हे एक शिवलाय तिच्या दिदीसाठी नाही का, तिची दिदी विशाल एवढी आहे. दाखव बरं विशाल, तो बरोबर दिसतोय, येतोय दिदी विशालच्या बरोबरची ती बरोबर. तर तिला मग एकदम बरोबर येईल. आणि मानूला थोडासा लॉंग शिवलाय, जेणेकरून मानूला अजून 2-3 वर्ष घालता येईल. लागन आता, बाद झालं, फिरू नको आता. गॉगल घालतीय, गॉगल घाल मग आता. हां, अरे बापरे, लय छान दिसू राहिली ग. हां, आज शिवले हे 2 ड्रेस. तर कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आपल्या दुसऱ्या चॅनलवरती ह्या दोन्ही ड्रेसचा व्हिडिओ येणार आहेत. थांब 5 मिनटं, मी तुला सोडते. दोन्ही पण ड्रेसचे व्हिडिओज येणार आहेत आपल्या चॅनलवरती. दुसऱ्या ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर मराठी हे चॅनल आहे ना माझं, त्याचं कटिंग आणि स्टिचिंग मी व्हिडिओचा टाकलेला आहे. तर नक्कीच तिथं जाऊन बघा, तुम्हाला जर इंटरेस्ट असेल फॅशन डिझायनरमध्ये तर. तर विशाल तर बघा त्याचा गोल गोल फिरायला लागला, त्याला तर काय लईच आवडायला लागलं ड्रेस आहे ना. मानू तर लई खुश झाली, लई खुश म्हणजे काय लई खुश झाली मानू, नाही ना मानू? आणि माझ्या सोनूसाठी पण शिवलेला होता, तर बऱ्याच जणांना आवडला, बऱ्याच मैत्रिणींना पण शिवून दिला, मैत्रिणीच्या मुलींना शिवून दिला. तर हे आमच्या शेजारचेच आहेत आणि ती पण माझी मैत्रीणच आहे, तर तिच्या मुलीसाठी मी शिवून दिलेला आहेत ड्रेस. तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर करा. आणि चला आता पुढचे कामं करू. थांबा ना थोडा वेळ, थांबा ना, तिला सोडते मी, पाऊस यायला, थांब एक मिनिट.
तर इथं बघा आज पडलेले आहेत हे सगळे घागऱ्यावरचे ब्लाऊज आहेत ना, तर हे घागऱ्यावरचे ब्लाऊज मला पूर्ण रेडी करून द्यायचे आहेत, फिटिंग वगैरे करायचे आहे त्याची, पूर्ण हँडवर्क आहे बघा असे बरेचसे वेगवेगळे. आणि ह्याच्यामध्ये ही साडी आहे, तर ती पण थोडी पिकोफॉल वगैरे करायची आहे. तर खूप छान आहे साडीसुद्धा, कारण रात्री आहे दांड्याचा कार्यक्रम, त्याच्यासाठी तयार करून द्यायचे. मग अशी बोलायचं थोडंसं अर्धं राहूनच गेलं. तर आता मला सगळे ब्लाऊज एवढे फिटिंग करायचे आहेत. मुलं तर बघा मज्जा मारतायत मोबाईलमध्ये, चला बघत टाइमपास चालला आहे त्यांचा. आणि मला सगळं आवरून घ्यायचं आहे आणि थोडेसे माझे काम सगळे आवरून घ्यायचे, कारण आज आहे आमच्या एरियातला दांड्याचा कार्यक्रम. तर
नंतर मग मी बसले होते, जे काही ब्लाऊज होते फिटिंग करण्यासाठी ते ब्लाऊज फिटिंग करून घ्यावा म्हटलं. आज माझा अख्खा दिवस फिटिंगमध्ये गेलेला होता, नुसतं ब्लाऊज फिटिंग करण्यामध्ये. कुणी ना कुणी आलं की 10-15 अर्धा तास तर जातोच, म्हणजे 10-15 मिनिट्स किंवा अर्धा तास तर जास्तीत जास्त जातोच. मुली घालून वगैरे बघतात 4 वेळा, मग परत ते 4 वेळा काढा, फिटिंग करा आणि खूप जास्त त्रास देतात बरं आमच्या इथले मुली. पण ठीक आहे, चला आपण आहेत जवळ म्हणून. तसं मी सगळ्यांना एकदम स्ट्रिक्टली मैत्रिणीसारखं स्ट्रिक्ट करते. आणि रेग्युलरचे कस्टमर असल्यामुळं इथं आमच्या इथले एरियातले सगळे अशा जास्त खूप हे करतात, म्हणजे हसून खेळून राहतात. मी कोणाला नाराज नाही करत, मी कुणीही असलं तरी टिप मारून देत असते, जेणेकरून काय होतं की आपली पण हे राहते नाही का, जे इरेग्युलर कस्टमर असतात त्यांना कुठे जाणार छोट्या छोट्या टिपसाठी मारण्यासाठी. तर हे फिटिंग ब्लाऊज करत होते, पण हे वर्क ब्लाऊज असल्यामुळं ना नुसतं ह्याला बाहीला न करता फक्त ह्याला ह्याला करायचं होतं, कमरेला फिटिंग करायचं होतं, ते फिटिंग करून घेतलं. आणि मग दुसरं पण लगेचच म्हणलं फिटिंग करून घ्यावा आणि जे काही आहेत ना ते देऊन टाका. आता हे ज्यांनी कार्यक्रम ठेवलेला होता ना तर त्यांच्याच घरचे ब्लाऊज होते फिटिंगचे. तर हे त्या तृप्तीताईचं ब्लाऊज होतं. तर मग म्हटलं पहिलं त्यांचं करून घ्यावा. त्यांची साडी पण होती, त्याला पण पिको करायचा होता. आणि बघा ब्लाऊज तर झाले एक फिटिंग करून, आता दुसरं घेते. आणि इथं माझा विशू ना शूट करत होता. तर असं कुणीतरी कॅमेरा धरायला असलं, मोबाईल धरायला तर खूप छान वाटतं बरं. आता हा ब्लाऊज होता कपमध्ये, तर हा घागऱ्यावरचा ब्लाऊज होता. तर आता मी प्रत्येक ब्लाऊजला ना वेगवेगळे दोरे लावत असते, म्हणजे ज्याचे त्याचे मॅचिंग दोरे लावून टाकत असते, जेणेकरून फिटिंग आणि व्यवस्थित कामही होतं. चला.
या इथं व्हिडिओमध्ये आज या पोरींनी मला दिवस घाललेला आहे. मग अशी 2 येऊन गेल्या, आता 2, सकाळी 2, 7-8 तर झाल्या सकाळपासून. ये ना <laughs> अगं ये ना, रात्री दांड्या तर मस्त नाही का, ब्लाऊज फिटिंग टाकले.
नको बाई.
ये की अगं, ये की दीदी.
हॅलो.
Hi guys.
ही बघा. इकडं बघ, इकडं बघ दीदी, एक मिनिट. आता अंडे येतं, आता अंडे टाकणार आहे मी तुमच्या युट्यूबला.
टाका ना.
जाऊ का?
जाऊ का? Bye bye.
Bye bye. सगळ्यांची ब्लाऊज देता देता खूप उशीर झाला. सगळं आवरलं, स्वयंपाक वगैरे बनवून ठेवला आहे आता. आणि आज कपडे वाळले नाही तर पाऊस येत झाला आहे दुपारपासून सुरू थोडा थोडा. आणि बघू आता जाणं होतं का नाही दांड्याला. तर स्वयंपाक वगैरे तर करून ठेवला आहे. आता बघू ते लवकर आले तर सोडायला. इथून थोडंसं लांब आहे, म्हणजे इतकंही नाही लांब पण आहे थोडंसं. तर मग सोडलं तर जाऊ, नाहीतर मग राहिलं नाही का. तर चला आवरून घेऊया. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आता दिवाबत्तीची वेळ झाली, दिवाबत्ती वगैरे करून घेते, आवरून घे. तर bye bye. Like share subscribe करायला विसरायचं नाही. बाय.